Rashtrawadi Ajit Pawar पक्षाच्या सर्व आमदारांची आज mumbai मध्ये बैठक होणार आहे. पक्षातील सर्व आमदारांना mumbai मध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. पक्षातून आउटगोईंग सुरू झाल्यामुळे अजित पवार आमदारांशी संवाद साधण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात पक्षांतर्गत चर्चा सुद्धा पार पडेल. आमदारांच्या मतदारसंघाचा आढावा आजच्या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता देवगिरी बंगल्यावर ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, आपण पाहतोय सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षांच्या बैठका होत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सर्व आमदारांची आज mumbai मध्ये बैठक होणार आहे. नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यावर चर्चेची शक्यता आहे?
नक्कीच आजची जी बैठक आहे अजित पवार यांच्या आमदारांची ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पहिलं कारण म्हणजे या बैठकीचं ज्या पद्धतीनं अजित पवार यांच्या पक्षातून आउटगोईंग सुरू झालेली आहे, त्याचसोबत जी चर्चा सुरू आहे की अनेक आमदार अजित पवार यांचे तुतारी घेण्यासाठी, तुतारी वाजवण्यासाठी रेडी आहे, तशी त्यांची तयारी आहे. त्यामुळे याच पार्श्वभूमीवरती आजच्या बैठकीमध्ये अजित पवार आपल्या आमदारांसोबत संवाद साधतील. आपल्याला माहिती आहे की रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा तुतारी वाजवण्यासाठी आपल्याला ते नेहमी संकेत देताना बघायला मिळत आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल. दुसरं म्हणजे जागा वाटप. जागा वाटपासंदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून जी चर्चा अजित पवार यांच्या पक्षासंदर्भातली आहे की कमीत कमी जागा महायुतीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला सुटणार, त्या संदर्भात आमदारांसोबत या संदर्भात चर्चा पार पडेल.
अगदी
आणि दुसरं म्हणजे मतदारसंघाचा
अगदी सीमा, त्यामुळे या विविध मुद्द्यांवर या बैठकीमध्ये विचार विनिमय केला जाईल. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.